DombiwaliMIDC फेज-२ मधील अमुदान केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याने संपूर्ण शहर हादरलं आहे. या स्फोटची तीव्रता एवढी होती की आजूबाजूच्या जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरवर असलेल्या परिसरातील बिल्डिंगच्या काचा फुटल्या आहेत. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. यामध्ये अनेक कामगार जखमी झाले असून काही जणांचा मृत्यू झाल्याची वार्ताही समोर येत आहे. या सर्व परिस्थितीचा तात्काळ आढावा उद्योग मंत्री UdaySamant यांनी घेतला.
जो स्फोट झालेला आहे तो बॉयलरचा स्फोट झाला आहे असं प्रायमा फेसी दिसतंय, परंतु नक्की कशामुळे झालं आहे, काय झालं आहे हे एक तासानंतर स्पष्ट होईल. मला असं वाटतं की आपण देखील यंत्रणेला एक तासभर द्यावा, परंतु भविष्यामध्ये हे परमनंट दुखणं बाजूला करण्यासाठी ऑलरेडी 1.5 वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेतलेला होता. आचारसंहितेमुळे आम्ही लँड अलॉट करू शकलो नाही, परंतु डोंबिवलीवासियांची जी मागणी आहे की इथल्या केमिकल कंपन्या शिफ्ट करायच्या, तो ऑलरेडी धोरणात्मक निर्णय झालेला आहे आणि त्याच्यावर तातडीची अंमलबजावणी 4 तारखेनंतर होईल.
सर, किती जण मृत्युमुखी पडले काय माहिती?
आता जी माहिती मी घेतली ती 3 मृतदेह आता सापडलेले आहेत. बाकी धूर आणि असल्यामुळे अजून काही आपल्याला सांगता येत नाही. एक तासाभरानंतर चित्र स्पष्ट होईल.
आपण जर बघितलं तर 26/11च्या वेळी पण असाच प्रकार घडला होता. प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की सर्वांना नुकसान भरपाई मिळेल, मात्र अनेक लोकांना नुकसान भरपाई मिळाली नाही. अजूनसुद्धा त्याचा पाठपुरावा चालू आहे. इकडे 100% नुकसान भरपाई मिळणार का?
मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की कोणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आणि जर याच्यामध्ये वेळ लागणार असेल तर मी MIDCचा आणि उद्योग खात्याचा मंत्री म्हणून सांगतो की खास बाब म्हणून ज्या लोकांना त्रास झालेला आहे त्यांना कशी नुकसान भरपाई द्यायची ह्याचा निर्णय MIDC घेईल.
मयतांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे?
नाही, मला असं वाटतं की आधी आकडा आपल्या समोर येऊ दे, परंतु आता किती मदत जरी केली तरी काही ते परत येणार नाही आहे. परंतु त्यांच्या कुटुंबाला साजेसं इंडस्ट्रियलिस्टनं देखील दिलं पाहिजे, सरकारनं देखील दिलं पाहिजे, ही भूमिका सरकार म्हणून घेईल.
सर, आपण जर बघितलं तर मागच्या वेळेला प्रोबेशनला अनधिकृत बांधकामाचा विषय निघाला आणि त्यांना नुकसान भरपाई नाही मिळाली आणि अनेक लोक वंचित राहिले. याबद्दल तुम्ही आता तशी काळजी घ्याल का?
मी याबाबत आपण नकारात्मक विचार करू नये एवढंच या ठिकाणी सांगतो. चांगल्या पद्धतीनं सकारात्मक जी काय मदत असेल ते मुख्यमंत्री करतील याची मला पूर्ण खात्री.
याच घटनेसंदर्भात महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर यांनी आपल्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे आताच पत्रकारांशी बोलताना.
मला असं वाटतं की हे संवेदनशील विषय आहे, याचं राजकारण करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. ज्यावेळी ज्या काही घटना घडायच्या असतात त्या घटना घडल्यानंतर त्याचं प्रायश्चित्त कोणी घ्यायचं हे आपण नंतर ठरवू, पण सध्या जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. आता कोणीतरी ठाण्यामधनं देखील काही लोकांनी सांगितलं, माझं म्हणणं पॉलिटिकल वातावरण कुठं निर्माण करायचं, राजकीय वातावरण कुठं तयार करायचं, राजकारण कुठं करायचं हे देखील काही लोकांना समजलं पाहिजे. मी इथं राजकारण करण्यासाठी आलेलो नाही, खासदार साहेब इथं राजकारण करण्यासाठी आलेले नाहीत, इथं आम्ही लोकांना मदत करण्यासाठी आलेलो आहोत आणि या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला आरोप प्रत्यारोप करायचे त्यांना करू देत, नियती हेच त्याला उत्तर आहे.
बस, thank.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.